गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? I hope मजेत आणि मी पण मजेत आहे. आणि आज खूप आनंदाची बातमी आहे की मी चाललेली आहे मम्मीला भेटायला खूप दिवसानंतर. रक्षाबंधन झाली त्याच्यामुळे म्हटलं चला आता मम्मीला भेटू. तर चला आज मी चालले आता मम्मीकडे आणि घरी गेल्यावर मी मम्मीचं घर पण दाखवेल. तर चला आता कळवणला आणि मग कळवणवरनं नाशिक, वेळ तर खूप लागेल ना, आज थोडं ऊन पण पडलेलं आहे त्याच्यामुळे लवकर निघावं लागेल. चला आता भेटते मी मम्मीच्या घरी गेल्यावर.
आम्ही कळवणला पोचल्यानंतर कळवणमध्ये इतका जोरजोराचा पाऊस येत होता आणि बसची आम्ही वाट बघत एक साईडला उभं होतो, नाशिकची बस केव्हा लागेल असं. आणि फायनली आम्ही पोचलो होतो मम्मीकडे आणि आम्ही येणार होतो असं मम्मीला सांगितलेलंच नव्हतं, कारण मम्मीला surprise द्यायचं होतं, फक्त बहिणीला सांगितलेलं होतं. आणि हे बघा, या दोघांनी जाऊन मम्मीला असं जोरात भॉ केलं. मम्मी डायरेक्ट अचंबित झाली की तुम्ही येणार नव्हते आणि कसं काय आले.
तर आलो आम्ही मम्मीच्या घरी आणि मम्मीला आम्ही सांगितलंच नव्हतं. मम्मी कसं दिलं आम्ही surprise तुला? आणि मम्मीला सांगितलंच नव्हतं घरून निघूपर्यंत. मस्त surprise दिलं ना. फक्त हिला सांगितलेलं होतं, कारण हिला मला दहा वस्तू आणायला लावावं लागता म्हणून हिला सांगितलेलं होतं. आणि विचारा हिने मला काय काय सांगितलं येऊ येऊपर्यंत.
दूध सांगितलं, कांदे सांगितलं.
हा कारण हा कांदे तर तिने सांगितलं दूध आम्हालाच लागतं, त्याच्यामुळे तुम्हीच या आणि तुम्हालाच लागतं असं म्हणून तिने दूध सांगितलं होतं.
मग बहिणीने असा छान चहा ठेवलेला होता आणि मी फ्रेश वगैरे झाले आणि मस्त चहा घेतला, कारण आम्हाला जायला पाच ते सहा झालेलेच होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच सुरू झालेला होता पाऊस आणि मी केलेली होती चतुर्थी होती म्हणून थोडीशी फराळाचं मम्मी करून कामाला गेली होती आणि मी रिलॅक्स होऊन फराळाचं केलं. आणि रिदूला आणि यशला जायचं होतं शाळेत मला सोडायला.
कोणाच्या पायात दगड गेलेला आहे? तर आता आम्ही चाललोय यशला त्याच्या शाळेत सोडायला. त्याचे पप्पा नाही आहे आज, मग आता चाललोय यशच्या शाळेमध्ये.
आणि रिदूला हे आज सोडलं मी यशच्या स्कूलमध्ये. तर ही यश आणि त्यांची स्कूल आहे आणि त्यांच्या स्कूलमध्ये आज रंगी ड्रेस होता. म्हटलं घरी राहून त्रास देण्यापेक्षा शाळेत मस्त एन्जॉय करतील.
रिदूला आणि यशला गेली होती मी शाळेत सोडायला आणि आली आणि बाहेर इतकं ऊन आहे, आज खूपच ऊन होतं भयंकर. आणि हे बघा पूर्ण घाम घाम होऊन गेला. आणि दिदूची पण शाळा सुटलेली होती साडेबारा वाजता, ती माझ्या पहिले आलेली होती आणि मस्तपैकी छान अभ्यास करत बसली. तिच्या टीचरांनी खूप अभ्यास दिलेला होता. हे बा खूप गुडगल आहे, फक्त बोलायलाच गुडगल नाही आहे ती. आहे ना दिदू?
आल्या आल्या होमवर्क करते ती, जेवली पण नाही, पाणी पण नाही, इतकं गरम होतं आहे, लाईट पण नाही घरामध्ये. तर म्हटलं चला आता भरपूर काम आहे, आवरून घेऊ पटापट. आणि दिदू येऊन लागलेली होती अभ्यासाला. आणि हे बघा तिच्या अभ्यासाच्या वस्तूंबरोबर कसा खेळतोय हा. का रे काय करतोय दिदी, होमवर्क करते ना? तरी दोन्ही खूप वैताग दिलेला असता. आणि मग यश पण गेला शाळेमध्ये. म्हटलं चल तू यश बरोबर त्याच्या क्लासमध्ये बस, त्याच्यावर टीचरांनाही भेटले आणि म्हटलं बसू द्या. मग त्या हो म्हटल्या. मग चला म्हटलं आता जाऊ घरी. घरी येऊन दिदू आलेली होती ना, अभ्यास करत होती. आता पाणी वगैरे घेतो कारण खूपच ऊन होतं आणि घामही खूप येतोय. आणि फायनली सकाळचं पूर्ण असं सुंदर सुंदर काम आम्ही आवरून घेतलं, म्हणजे मीच आवरलं कारण दिदी तर बारा वाजता आली आणि माझं ठरलेलं होतं सगळं क्लीन असं मस्त आवरून घेतलं. आता मम्मी पण येईल, साडेबारा एक वाजून गेलेले होते.
म्हणून फरची पुसते मी, फरची.
हा मग आता मी सगळा पसारा वगैरे आवरला. मग आता दिदूला मी लावली फरची पुसायला आणि मी बसते दहा मिनटं, कारण यांनी खूप घाण केलेली होती आणि ही काही माझ्यासाठी चांगलं काम करून गेलेली नव्हती, घरात पसारा करूनच गेलेली होती. मग मी तिला आल्या आल्या म्हटलं अभ्यासही कर, तिचा अभ्यास बाकी करत होती ती अभ्यास. मग तिला म्हटलं तू मला नाही काय ना फरची पुसून दे, मी तुला मस्त छान अशी गरम गरम खिचडी करून देते साबुदाण्याची. ती लगेच कन्व्हिन्स झाली. आणि हे बघा तिचं तोंड बघा, फरची पुसताना कोणी असं टाइमपास करतं का? पटपट फरची पुसतं ती बघा किती टाइमपास करते.
आणि सायंकाळसाठी चतुर्थी होती म्हणून मी ओलं खोबरं खूप सारं असं किसून घेतलं, कारण मला बनवायचे होते मोदक. तर दीदी आणि रिद्धू मला छोटे छोटे असे गोल चाणक्या करून देत होते. मम्मीची चालू होती देवपूजा आणि मी जे खोबरं किसलेलं होतं त्याचं छान गूळ टाकून बनवून घेतलेलं होतं. आणि इथे बघा त्यांनी दोघींनी बनवून देत होते, मी भरून आणि छान असे मोदक तळत होती. आणि सगळ्यांनाच मोदक खूप आवडतात आणि लहान मुलं असल्यामुळं तर मग तर विचारायचं कामच नाही, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. तर फायनली आमचे मोदक बनवून रेडी झालेले होते. आणि हे बघा इतके सुंदर असे क्रंची पण खूप झालेले होते. तर कसा वाटला मम्मीकडचा ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.